बुधवार दिनांक वीस एप्रिल एकोणीसशे अडतीस रोजी मुक्काम इस्लामपूर व औंध येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या प्रचंड अशा जाहीर सभा झाल्या. तेथील भाषणात ते म्हणाले, या जिल्ह्यात पुढील महिन्याच्या चोवीस तारखेस जिल्हा लोकल बोर्डाच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांकरिता स्वतंत्र मजूर पक्षाच्या वतीने जे उमेदवार उभे राहिले आहेत त्यांनाच आपण सर्व मतदारांनी मते देऊन निवडून आणा असे सांगण्यासाठी मी उभा आहे. या सभेत मराठे व अस्पृश्य यांचा एकत्रित जमाव आहे. त्यामुळे मराठे मंडळींना मला जे निराळे सांगावयाचे आहे ते अशक्य दिसते. असो, या देशातील हिंदू समाजाची रचनाच अशी आहे की सर्व लोकांवर ब्राह्मण प्रभुत्व असणारच. कोणताही विधी ब्राह्मणाखेरीज होत नाही, तसेच इतर व्यवहारही त्यांच्याविना चालत नाहीत. हायकोर्टातील वरिष्ठ जागांपासून तो खेडेगावातील तलाठ्यांपर्यंत ब्राह्मणाशिवाय कोणीही दिसणार नाही. एकोणीसशे एकोणीसपासून ते एकोणीसशे अडतीसपर्यंत काउन्सिलमध्ये अवघे चार पाच ब्राह्मण दिसत असत, पण आता या ब्राह्मण काउन्सिलरांची संख्या जवळजवळ सत्तावीस आहे. माझ्या समजुतीप्रमाणे असेंब्लीमध्ये ज्या अकरा जागा अधिकाराच्या आहेत त्यापैकी सहा ब्राह्मणांनी पटकावल्या आहेत. त्यात पाटलांची किंमत आहे काय? एकशे पंच्याहत्तर सभासदात त्यांना कोणीही विचारत नाहीत. खरे पाहिले असता या देशातले राजकारण ब्राह्मण जातीशिवाय चालले पाहिजे. आज राजकारणात भटजी, शेटजी, गुजर आणि सावकारांचे कडबोळे झाले आहे. त्यात गरीब शेतकरी वगैरे श्रमजीवी वर्गाला वाव नाही. आजच्या या परिस्थितीचा विचार केल्यानंतर गांधीजींच्या पश्चात या राजकारणात गोंधळ माजल्याशिवाय राहणार नाही. आज आपण जो राजकारणात धुडगूस घालीत आहोत त्याला गांधींच्या पश्चात कोणी किंमत देईल काय, याचा अजून कोणीही विचार केलेला नाही. म्हणून आपल्या हितासाठी, देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतंत्र चळवळ करा. मी माझ्या पक्षात येऊन मिळा असेच म्हणत नाही, पण आपल्या न्याय्य हक्कांचे संरक्षण होईल अशी चळवळ करा. तुम्हा मराठे मंडळींना सांगायचे म्हणजे तुमच्या हितासाठी आमचे विचारे मास्तर यांनी एक शेतकरी पक्ष काढला आहे. त्याला तुम्ही मराठे मंडळींनी अवश्य मदत करावी. तसेच जेथे राखीव जागा नाहीत तेथील अस्पृश्य लोकांनी या नवीन शेतकरी पक्षातर्फे जे उमेदवार उभे आहेत त्यांना अवश्य मदत करावी. या लोकल बोर्डाच्या निवडणुकीच्या वेळी कोणी खोट्या थापा किंवा आमिष दाखवील त्याला तुम्ही भुलू नका. तुमची पवित्र मते विकू नका, ती सत्कारणी लावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणानंतर श्री विचारे यांचे भाषण झाल्यावर पुष्पहार वगैरे अर्पणविधी झाला.